परप्रांतीयांनी दुर्गम भागातलं घर गर शोधावं घरावरती हल्ला करावा आणि घरातल्या सोन्यासारख्या माणसाचा जीव घ्यावा अशी घटना यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीत काल रात्री घडली यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीतील चव्हाण वस्तीवर चोरट्यांनी केलेल्या या प्राणघातक हल्ल्यात एकाचा सोन्यासारख्या माणसाचा जीव तर गेलाच सोनेही गेले परंतु या घडलेल्या घटनेने प्रचंड हादरा या परिसरातील लोकांना बसला चोरीची दहशत असावी तरी किती या घटनेनं संपूर्ण पुणे जिल्हा देखील हादरला यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीतील रेल्वे स्टेशनच्या शेजारील विश्वजित शशिकांत चव्हाण यांच्या घरात घुसून कुटुंबातील सदस्यांना दगडाने आणि लाकडी दांडक्याने प्राणघातक मारहाण करणाऱ्या या चोरट्यांचा पर्दाफाश मात्र यवत पोलिसांनी आणि पुणे जिल्ह्याच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं अगदी बारा तासात लावलेला आहे बारा तासात ही परप्रांतीयची टोळी जिगरबाज कामगिरी करत या पोलिसांनी शोधली पाच मार्च रात्री दहाच्या पुढे एक घटना यवत स्टेशन या भागामध्ये घडली तिथे वस्तीवरच्या चव्हाण कुटुंबियांच्या घरामध्ये काही लोक शिरले आणि त्यांनी त्या कुटुंबियांना मारहाण केली जेव्हा त्यांच्या घराच्या बाहेर हे होते तेव्हा त्या ते कुटुंबातल्या ज्या महिला आहेत त्यांना काहीतरी डाऊट आला कारण त्या बाहेरच भांडे दे घासत होत्या त्यांनी त्यांच्या पतीला सांगितलं पती गच्चीवर गेला गच्चीवरून टॉर्च बघितलं आणि मग तो घराबाहेर पडला तर त्या व्यक्तीवर यांनी हल्ला केला आणि जाणक्याने त्याच्या डोक्यात प्रहार करण्यात आला त्याच्यानंतर हे चारही आरोपी तिथे त्यांच्या घरामध्ये शिरले आणि त्यांनी जे आहे त्या घरातील दोन महिलांवर म्हणजे त्या घरात त्या व्यक्तीची आई आणि त्यांची बहीण अशा दोघांवर हल्ला केला त्यासोबतच त्यांच्या वडिलांवरसुद्धा हल्ला केला ह्यामध्ये ज्या फिर्यादी आहेत त्या त्यांच्या मुलाला घेऊन त्यांनी बेडरूमची जे जे बाथरूम होतं त्या बाथरूममध्ये स्वतःला कोटून घेतलं आणि शेजारचे जे मुळीक आहेत त्यांना फोन करून माहिती दिली लगेच ते मुळीक हो आल्यामुळे हे आरोपी जे आहेत ते पळून गेले पळून जात असताना यांनी शेजारच्या व्यक्तींवर दगडफेकसुद्धा केली ह्या घटनेची माहिती मिळाल्यानंतर तात्काळ यवतचा पूर्ण स्टाफ हा घटनास्थळी पोहोचला होता आणि त्यांनी त्याच्यानंतर सगळा तपास सुरू केला सकाळी ह्याच्यातले जे काही क्लूज आहेत ते सगळे गोळा करायला सुरुवात केली आणि दुपारपर्यंत आम आमच्याकडे बऱ्यापैकी ह्या संदर्भाने क्लूज उपलब्ध होते ते जित काही आमच्याकडे धागेदोरे किंवा दुवे आमच्याकडे उपलब्ध झाले त्याच्यावर आम्ही वेगवेगळी वे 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 चार पाच पक्कं ह्या आरोपींना पकडण्यासाठी रवाना केले होते सुदैवाने ते ह्याच भागामध्ये असल्यामुळे हे चारहीच्या चारही आरोपी आम्हाला प्राप्त झालेले आहेत तिथे मिळून आलेले आहेत आणि ह्या चारही आरोपींनी ह्या गुन्ह्यासंदर्भातली कबुली दिली आहे आप म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हे जे काही होतं आपल्या सगळ्यांच्या समक्षच होतंय काल रात्री दहा साडेदहाच्या सुमारा सुमारास ही घटना घडली आणि आता जवळपास साडेसहाच्या सुमारास आम्ही आपल्याला ब्रीफ करतोय एक तासाभरापूर्वीच हे आरोपी आमच्याकडे आम्हाला प्राप्त झालेले आहेत पुढचा त्यांचा तपास हा सुरू आहे परंतु ह्या आरोपींनी गुन्ह्याची जी इनिशियल कबुली आहे ती दिलेली आहे ह्यामध्ये कोणाचा काय रोल होता त्यापूर्वीचे त्यांच्यावर काय गुन्हे होते ह्या सगळ्या बाबींबद्दलचा तपास जो आहे तो आमचा सुरू आहे